आजरा येथील पायाभूत सुविधांच्या संदर्भात आज आम्ही बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांची भेट घेऊन आमच्या मागण्यांच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्या अगोदर आम्ही मुख्याधिकारी nagarpanchayat आजरा यांनाही निवेदन दिलेलं आहे. भारतनगर गेले 97पासून वसलेलं वसाहत आहे, मात्र या वसाहतीमध्ये पायाभूत सुविधा कुठल्याही नाहीत, गटर्स नाहीत, रस्ते नाहीत, सांडपाणी जायला वाट नाही, त्याच पद्धतीनं तिथं अंगणवाडी नाही, अशा वेगवेगळ्या सुविधापासून वंचित असलेलं भारतनगर, या भारतनगरच्या मागण्यांसंदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना ही निवेदन देणार आहोत. कारण प्रांत साहेब हे प्रशासक आहेत नगरपंचायतीचे, तर नगरपंचायतीच्या हद्दीत असलेल्या भारतनगरच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. रस्त्यासंदर्भातली मागणी आहे, सांडपाणी जाण्यासाठी गटराची मागणी आहे, त्याच पद्धतीनं स्ट्रीट लाईटच्या संदर्भात उपअभियंता महाराष्ट्र विद्युत परिवहन जी कंपनी आहे त्या कंपनीच्या अभियंतालाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. अशा वेगवेगळ्या संबंधित असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आमचं ठोस मागणं असं आहे की भारतनगरच्या संपूर्ण मागण्या जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आणि येत्या सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी आम्ही धडक संघर्ष मोर्चानं भारतनगरपासून ते सार्वजनिक बांधकाम विभाग ते तहसीलदार कार्यालय आणि शेवट आमचा मुख्याधिकारी nagarpanchayat आजरा येथे होणार आहे. असा आम्ही धडक मोर्चा, संघर्ष मोर्चा काढून आमच्या मागण्यांच्या संदर्भात आवाज उठवणार आहोत. हा नुसता मोर्चा नसणार आहे. यानंतर रमजानचा आमचा पवित्र महिना आहे. या महिना संपल्या संपल्या आम्ही बेमुदत ठिय्या आंदोलन तहसील कार्यालयाच्या आवारात किंवा मुख्याधिकारी नगरपंचायतच्या आवारात आम्ही सर्वजण स्त्री पुरुष मिळून आम्ही आंदोलन करणार आहोत. त्यामुळं भारतनगरला वंचित ठेवण्याचा डाव नेमका कुणी कुणी केलेला आहे, भारतनगरच्या नगरसेवकांनी नेमकी कोणती भूमिका घेतलेली आहे, भारतनगरच्यासाठी ज्यांनी ज्यांनी आश्वासनं दिली अशा सगळ्या पुढाऱ्यांना आम्ही आव्हान करणार आहोत. नुसती आश्वासनं नको आहोत. या आश्वासनाची पूर्ती जर तुम्ही करणार नसाल तर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही याचा हिसका नेमका दाखवणार आहोत की तुमची नुसती आश्वासनं नको आहेत. आणि प्रशासनमधल्या अधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही जोपर्यंत या भारतनगरचा सुयोग्य विकास करत नाही, पायाभूत सुविधा सगळ्या संपवत नाही, पायाभूत सुविधा करण्यासाठी ज्या अडचणी आहेत या अडचणी सगळ्या संपवत नाहीत, जोपर्यंत सांडपाणी अजूनही लोकांच्या आरोग्यांचा प्रश्न आहे, लोकांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, लहान मुलांच्या अंगणवाडीचा प्रश्न आहे, अशा सगळ्या प्रश्नाला घेऊन आम्ही हे आंदोलन मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं उभं करत आहोत. आणि लोकांच्या न्याय हक्कासाठी आता आम्ही हा एल्गार पुकारलेला आहे आणि हा एल्गार सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी संघर्ष मोर्चा काढून सुरू झालेला आहे आणि आज आम्ही या संदर्भातलं निवेदन या सर्व प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि वेळ आली तर आम्ही पालकमंत्र्यांना भेटून सुद्धा आमचं म्हणणं सगळे मिळून आम्ही मांडणार आहोत. एवढंच आम्हाला या निमित्तानं सांगायचं.